धनगर समाज आरक्षणासाठी जालना येथे सुरू असलेल्या उपोषण मागे घेण्यासाठी सहकार्य करून 2014ला बारामती येथे आरक्षण आंदोलकांना दिलेला शब्द पाळावा अशी मागणी करत Parbhani येथे धनगर समाज आक्रमक झाला आहे. Parbhani जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत ही मागणी लावून धरली आहे. 2014ला धनगर समाज बांधवांनी बारामती येथे STमध्ये आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी आंदोलन केलं होतं. त्यावेळी आज राज्यकर्ते असलेल्या नेत्यांनी आपल्याकडे ST आरक्षणामध्ये देण्यासाठी भरपूर पुरावे असून आम्ही सत्तेत आलो तर पहिला कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ अशी घोषणा केली होती. त्याची आठवण करून देत धनगर समाज बांधवांनी आपल्या आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. यानंतर ही मागणी पूर्ण न झाल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
अधिकारी कार्यालय असेल त्या कार्यालयावरती धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्याचा पहिला टप्पा आज या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रात पार पडत आहे. त्याच्या अनुषंगाने Parbhani जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी सर्वजण शांततेच्या मार्गाने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी निवेदन द्यायला आता आम्ही वर गेलो. शिष्टमंडळांकडे आम्ही माननीय कलेक्टर साहेबांनी विनंती केली की आमच्या Parbhani जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांच्या भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण तातडीने कळवाव्यात. मी कलेक्टर साहेबांचे सुद्धा आभार मानेल की त्यांची विशेष चालू असताना सुद्धा आमच्या या निवेदनासाठी साहेब 5 मिनिटं बाहेर आले आणि निवेदन स्वीकारले. त्यांची सुद्धा मी या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. आणि येत्या 24 तारखेला आज आमच्या आंदोलनात दखल नाही घेतली तर येत्या 24 तारखेला जालना या ठिकाणी भव्य आणि दिव्य असा महामोर्चा, त्या मोर्चाचं नाव आहे इशारा मेळावा. या सरकारला इशारा द्यायचा आहे की या 24 तारखेला जर या सरकारनं धनगर समाज ST आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर येत्या 24 तारखेला महाराष्ट्रातील पूर्ण समाज बांधव त्या ठिकाणी जालना या ठिकाणी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरणार आहे. मी Parbhani जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांना विनंती करतो, आपण कुणीही कोणाच्या फोनची कशाची वाट न पाहता सर्वांनी आपण गळ्यामध्ये पिवळा रुमाल टाकून आपली शिदोरी घरची भाकर वगैरे घेऊन सगळं पाण्याची व्यवस्था करून आपापल्या प्रत्येक गावातून गाड्या घेऊन यायची, कोणाच्या फोनची वाट पाहिजे नाही, त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी Parbhani जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. जर आपण आता घरात बसाल तर उद्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांचं जेव्हा आरक्षण जाईल त्यावेळेस आपल्या आजोबा मुलाला मुलगा वडिलाला विचारेल, आजोबाला विचारेल की साहेब ज्यावेळेस आरक्षणाची लढाई चालू होती त्यावेळेस तुम्ही कुठं होतात, तर त्यावेळेस जर तुम्ही म्हणले की मी बाहेर कामात होतो तर तुमचा मुलगा तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून येणाऱ्या काळासाठी आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी आपण या 24 तारखेला मोठ्या संख्येने Parbhani जिल्ह्यातून, मला खात्री आहे की Parbhani जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातून या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जनसागर उसळणार आहे. धन्यवाद.
अजून तुम्ही बोलणार आहेत का? बोला आता. हा बोला.
आम्ही आज
जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही धनगर समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. सरकार मायबाप जनतेच्या पाठीमागं पहिल्यापासून आहे, पण आता जे दुजाभाव करत आहे धनगर समाजासोबत, आता 4-5 दिवस झालं बोराडे साहेब आमचे उपोषणाला बसलेत, पण तिथं कुठलाही सरकारी मंत्री असो का सरकारी अधिकारी असो तिथं भेट दिलेली नाही. सरकार मायबाप जनतेकडून एवढंच मी विनंती करतो की आमचा अंत पाहू नये. जर आमचा अंत पाहायचा असेल तर आम्ही आता जी बोराडे साहेब जी भूमिका घेताल त्यावर आम्ही ठाम राहून पुढची दिशा ठरवू.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.